शहरात एका खासगी पतसंस्थेच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना समोर आली असून या घटनेचा मतदानापूर्वी तातडीने छडा लावण्यात यावा अशी ठाम मागणी भाजपा आणि मित्र पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे युवा नेते विवेक भैया कोल्हे व पराग सन्नाळ आणि भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांनी कोपरगाव पोलीस स्टेशन येथे भेट देऊन या प्रकरणाचा सखोल आणि निष्पक्ष तपास त्वरित सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे हल्ला नेमका कोणी केला त्या मागचा उद्देश काय होता याचा सखोल तपास करून सत्य जनतेसमोर आणणे आवश्यक आहे शहरातील शांतता आणि वातावरण दूषित करून राजकीय फायदा घेण्याचा कुणाचा डाव आहे का या धाग्यानेही तपास व्हावा अशी स्पष्ट भूमिका विवेक भैया कोल्हे यांनी मांडली कोपरगावच्या कायदा सुव्यवस्थेवर जनतेचा विश्वास कायम राहावा यासाठी पोलिसांनी या प्रकरणात तातडीने पारदर्शक आणि कठोर का कारवाई करावी अशी अपेक्षा भाजपाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे आज आमच्या निदर्शनात आल्याप्रमाणे एका पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यावर या ठिकाणी भेट इथं अज्ञात व्यक्तीकडून झालेल्या मारेनी घटनेचे निषेध नोंदवायला आम्ही आलेलो आणि सखोल चौकशी करावं म्हणून हे निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशा पद्धतीच्या घटना हे वारंवार कोपरगाव वार शहरामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे अनेकदा याच पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन देण्याकरता आलेलो होतो दिवसा ढवळ्या वार होतात हल्ले होतात चोऱ्या होतात मारामाऱ्या होतात याच बेट भागामध्ये काही लोक म्हणण्यापेक्षा विद्यमान आमदारांचे सुयसाहेब आजही जेलमध्ये मारामारीच्या आरोपामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं वारंवार या घटना या विशिष्ट भागामध्येच घडताना आपल्याला दिसतात आणि संबंध शहरामध्येच खरं तर चोऱ्यांचं सत्र असेल मंगलसूत्र चोरीचं सत्र असल मोटरसायकल चोरीचं सत्र असेल आणि कुठंतरी धाक या ठिकाणी प्रशासनाचा किंवा पोलीस यंत्रणाचा असला तरी काही राज आश्रय असलेले लोक ही घटना करतात का काय याचा देखील शोध सखोल पद्धतीने घेतला गेला पाहिजे अशी आमची या निमित्ताने मागणी आहे आणि या ठिकाणी सदरील व्यक्ती जे आहे त्यांचे वडील हे आमच्या पक्षाशी संलग्न आहे गेल्या अनेक वर्षांपासून वर्षांपासनं परिवार किंवा आमच्या विचारांमध्ये वेगवेगळ्या विविध वेग कार्यक्रमांमध्ये ते आमच्याबरोबर असतात आणि त्याच्यामुळं ते जरी सध्या उभे असलेले विरोधी उमेदवारांच्या संस्थेमध्ये कामाला असले तरी आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि त्याचं निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत की विकासावर आम्हाला ल निवडणूक लढवायची आहे म्हणून पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील की याचा छडा हा तुम्ही मतदानाच्या आधीच किंवा निकाल यायच्या आधीच त्या ठिकाणी लावावा कारण की यामध्ये कोणी याच्या आडून करते का ही निवडणूक भरपटण्याचा प्रयत्न करत आहे का काय अशी देखील दाट शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून ही विकासावर होत असलेली शांततेने होत असलेली निवडणूक दुसऱ्या विषयांवर घेऊन जाऊन स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर तशा प्रवृत्तीचा देखील आम्ही या निमित्ताने निषेध करू इच्छितो